हॅपी बर्थडे वहिनी.
हे चिंध्याने आणले ते लेडीजला उडवली असतीस.
इथं
तुम्हाला येड्या मरीन पण या सोडणार नाही, बायकोला सोडीन पण हा सोडणार नाही.
काय असतं त्याच्यात, काय असतं?
आणि पाचवीला जसं बसायचा तसा बसताय. पाचवीला असंच बसायचं तर बांधलं ना शिवराला.
हे तुटल रे. अरे तुमच्या लहान पोरांचा. ए नीरज, ए अर्धाच भेटतील.
अजून डिसेंबर आहे, मे महिना बाकी आहे.
ए मी काय बोलते, आपण
अरे कॅप येणार आपल्याला, पंखेवाली
होल्डिंगची शेड बनवायला पाहिजे आज.
शेड बनवायला पाहिजे डायरेक्ट.
पंखेवाली कॅप येणार आपल्याला.
हा नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सो आज आहे तो म्हणजे रिटायरमेंट कॉल. रिटायरमेंटचा कॉल आहे आज आपल्याला मोर्या बीट्सला मानकुळे गावात. सो आता वाजले सकाळचे 11, 11:15 झालेत. तर आम्हाला तिथे 11:30पर्यंत बोलवलं आहे. सो चला आता जाऊ डायरेक्ट शिरवलीला, शिरवलीवरून मानकुळ्याला. चला
आपला हे दुसरा नवीन 9 लाख रुपये.
तूच घेशील त्या. बघा आता आम्ही चाललोय. कसला कॉल आहे चिन्मय?
काय मिरवणूक आहे कसली?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
रिटायरमेंट कॉल आहे, सेवानिवृत्ती.
आज निरीने काढला
आणि अरे ए बैलांची घाण काढलीस की ना आज शर्यतींची?
हे चला उचला. मी नव्हतं गेलो,
नाही, तो पहिली होता की
साले मालक आहे.
हा मग तू आंघोळ पण नाही केलीस.
मी नव्हतं गेलो. मालक बघल. अरे करून आलोय.
जा जा तुझ्या सायकल
कुंकू कुंकू आहे ना, दिसतंय ना?
साला मालक आहे बुड.
हे जा जा जा.
हे मालक कुठं आहे गाडीचा?
साला मालकच बुड आहे त्याला साला.
मग
नाही आज मला पैसे दिले ना त्यांनी.
कसलं
तूच बोलतो काय आहे ते सांभाळ.
ए तूच ना मग पहिली घाण काढी, घाण
घाण काढी,
हा मग
नाही मला नाही
काढ पहिली, पहिली
काढ आई गो
दिलं, मला नाही दिलं
घाण काढ,
घाणकाडी.
त्यांनी,
पहिली घाण काढ, पैसे दिले.
घाण काढ, घाण काढ.
मला नाही दिलं.
ए ना या काय या फालतूगिरी आहे या आईला तर कवरी
मग
हे आज पेनला जावायचं
देतील.
आज पे
हे पेट्रोल आता हे गाव विकतील.
पेनला जावाचा या. आता आता काय जमलाय ना. ए अतुल, वहिनीचा बर्थडे आहे का, आहे की ना आज?
म्हणून तर बोललो ना पेनला जायचं.
हा हॅपी बर्थडे.
एवढा मोठा केक आहे टिबेलचा.
किती टिबलचा हॅपी बर्थडे.
नाही नाही
ए घ्या चला घ्या.
हॅपी बर्थडे वहिनी.
हे चिंध्याने आणले आणि चिंध्या
भाऊ कधी मग करायचं आहे?
करू करू
जमलायचं आता?
ती काढ ती काढ ती मधीतली ती काढ दोरी मधीतली.
हा बघू आता कळवतोय काय.
त्याच्या एका वरात नेऊ आपण.
चला आता आम्ही टेम्पोत गाडी भरून घेतोय.
त्यांना टेन्शन आलाय.
गाडी दाखव.
ही काय गाडीच आहे ना, दाना टेन्शन आधी आहे.
आणि हाफ पॅक मध्ये उडतो.
आणि अतुलनी मस्त गाडी आणलेली आहे आम्हाला.
काय झाला?
अरे काय झाला म्हणजे रॉंग साईडनेच गाडी ठेवतोस, त्या साईडला दाब, डाव्या साईडला, उजव्या साईडला ठेवलीस गाडी येईपर्यंत इथं.
कुठले
या साईडला अब इकडनं चालू होतास.
नव्हतो.
ए कुठनं चालू होता? कशी गाडी कशी चालवली
गाडी चालवतोस?
अरे तिकडची टू व्हीलर गेली
काय झाला?
अरे का गांड अरे त्या दोघांना ठार मारला असतस, त्या लेडीजला उडवली असतीस.
असती, तिकडची टू व्हीलर.
ते वाकानावर वाकानावर.
अरे पण
अरे पण
पब्याचे देव पाणी ठेवायचो तो चालवायचं. आता मी पण देव पाणी ठेवायला लागलो ना.
अरे चिन्या जुरुशी घसली असती गाडी.
तिने? तुला कसा वाटला नवीन ड्रायव्हर?
अरे मी त्याला समोरच बोललो, अरे ठोकली असतीस तर नाही ना, मला अंदाज आहे
तिकडची जागा होती तिकडे.
ए ती ती डिओ उडवली असती डिओ.
इकडची गाडी चालवतोस?
नाही रे, अंदाज आहे मला.
कसला अंदाज?
इकडची गाडी चालवतोस, अंदाज असला ड्रायव्हर टेम्पो लावून ये तिकडे तळ्यावर.
ठेव, ठेव, ठेव. ए, ठेव, ठेव, ठेव.
17:35.
कसला अंदाज?
उतरा ये.
गाडी उतरव.
असा ड्रायव्हर असला.
ए बाबा, तू चालवा असेल तर बसून गाडी ना चालत येईन मी. देव देव देव.
अरे मी बसलो तरी पण ते देव पाणी ठेवता आता करू तरी काय ड्रायव्हरनी.
ही गेली की.
आणि अतुल सोबत चाललेलो आहे. हा बघा अतुल ड्रायव्हर गाडी लावायला. हा बघा गाडी बघा कुठं आहे याची, तिकडे. अरे इकडनं गाडी जाईल हो, की बघ.
बरोबर चालवतंय.
ते बरोबर बोलतात ते बघ, त्यानं तिकडे ठेवलेलं आहे ते बघा. आणि इकडे आमचा अतुल आहे का ही गाडी चालवणी आहे तुझी इकडं.
समोर दाखव, समोर दाखव.
या इकडे काय बघ, जागा बघ.
बरोबर आहे बघ. तू त्या साईडने घेऊ बोलतोय.
मग त्या साईडना डाव्या साईडना चालताना गाड्या.
बघा,
आणि प्रभातची गाडी प्रभात नाही आज दिसत म्हणून अतुलला बसवलं.
आज मी ड्रायव्हर आहे, मला 200 रुपये दिले त्याने.
हो. आणि मस्त सोय केलेली आहे.
एवढा मोठा दुकान, पाण्याची बॉटल नाही याच्या दुकानात.
मग काय स्प्राईट आणलीस ना, मस्त काम केलास.
स्प्राईट घेतला.
ए बाबा तू तरी दे, तुझा जमला आहे
ए नाही नाही
नाही ते काय.
काय? अ?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
अरे बुदी नाण्या ब्लॉग मध्ये यावं तरी त्यांनी हे आणलंय थंडा.
हा.
अरे नाही, आठवणच नाही आली मला इथं लेचची.
काय आणला तुला? अरे बाबा काय या खातोयस असला विचित्र?
काय म्हणजे आयुर्वेदिक खाना आहे तो.
आय
लहानपणीपासून खातोय तो, लहानपणीपासून खाना त्याचा तो.
ही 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 आंघोळ केलीस?
हं?
आंघोळ नाही केलीस?
आंघोळ नाही तर काय आहे बघ, असं नमस्कार.
नाही, अंगल नाही, तसं चालू
आंघोळ नाही केलीस, खरा बोल, आंघोळ नाही केलीस?
मग काय आहे?
नाही.
खरा घे, चप्पल घे.
आता उद्या डायरेक्ट नवीन वर्षात
नाही नाही नाही, शपथ घे, देवाला जवळ बसलास, देवाजवळ बसलास.
मी शपता नाही घे कोणत्या
बघ, खोटा बोललास ना. देव आहे काय आहे काय आहे?
देव आहे हो. आणि आज अतुलने आमच्या मस्त गाडी पार्क करून आणलेली आहे बघा.
ए बाबा पप्प्या, तू चालवशील तर गाडीत बस, नाही चालत येईन मी, आधीच सांगतोय.
आईला सांगितलं देव पाण्यात ठेवला.
देवा फोन केलेला, पप्पांची भेट होईल बोलू, मला आज असं वाटतंय.
Control, control.
दे स्प्राईट दे, मला तरी पिऊ दे.
हा घे, त्याच वारी हाणलाय तुला.
आता ये हाजमोला खान तो पी.
मग
हा तुम्हाला येड्या मरीन पण या सोडणार नाही, बायकोला सोडीन पण हा सोडणार नाही.
काय असतं त्याच्यात, काय असतं? देव्यानी मस्त लेस आणलेले आहे. देवा thank you आणल्याबद्दल.
माझं नव्हतं पैसे, याचं होतं.
दान्या काय
या आयला मी दिलं, मलाच काय नाही. हे बघ, बुजू आहे बघ आता.
दिल्याबद्दल thank you. मामा आणि सुजित दादा आपले कुठे चाललात?
ते शिरवलेला गेलो मॅच बघायला.
शिरवलीला ना आश्चर्याला मॅच चालू आहे.
नाही, लहान लहान दहावी पर्यंत आहे ते.
तुम्ही दहावीला आहेत? अरे तुझा पोऱ्या आता दहावीला जाईल.
बघायला त्याच्या पोराने टाकली बॉलिंग मस्त.
ते तुम्ही व्हिडिओ आणि धीरजनी व्हिडिओ टाकलेली, ती बोलतो पैशाची काम आहे, पैसा पैसा करते.
हा
ए कालोख्या बैलांना खानाच घाल नुसता. रेस्टिंगला हाकललं का नाही?
हाकलला हाकलला नाही जमला ना आज काय.
काय नाही.
हा देवा नव्हता ना आला.
ड्रायव्हर कोण आहे?
नाही, पण हा प्रत्येक व्हिडिओ म्हणजे
कसा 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 करतस?
मंग्याला ड्रायव्हर ठेव, मंग्याला ड्रायव्हर ठेव. ए अभ्या, ए अभ्या, अभ्या ये फटका मार गाडीवर.
काय हे आब्या जमलाय हो मोठ्याचा.
हे चटणी सुमित सरडा
हे कुठं तुमचा दौरा?
कुठे तुलाच बघायला.
आम्ही काय नाही, आता कुठं तरी भंडारा आहे तुमच्या, भंडाऱ्याला जेवा लागलो.
भंडारा नाही, रिटायरमेंट आहे.
आज कुंकू लावणी आहे.
हो कुंकूला बोलला, कुंकू लावणी आज.
ब्लॉग मध्ये घे रे.
ही वाट लावला कुठं हाय बाकी खपलो आता.
Happy birthday, happy birthday.
कुंकू लावणीचे ड्रेस फिटिंग करायला गेलेला तो.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा।
कुंकू मस्त ड्रेस शिवलास.
बघ
पुमाची
कुंकू लावणीचा ड्रेस आहे तो.
पुमाची घेतली, पुमाची.
कैदी कैदी हवं आणि कैदी.
या बैलाला आमचे प्रोटीन दिलाय, आवरलेला आहे म्हणून त्याला बांधून ठेवलाय.
तो कैदी. निर्या काय केलास या?
मला ते सोडून दाखवतो, बांधून दाखवतो, कुठली पण गाठ सोडून दाखवतो, त्याला जमतच नाही त्याला.
कव्या बरेच दिवसातून कौतुक दिसते आपल्या लॉग मध्ये. आणि इकडे बैलगाडींचे विषय चालू आहेत.
आतमध्ये गेला तर तू तरी पुढे राहू बोलतो.
घे घे घे.
आणि पाचवीला जसा बसला तसा बसला. पाचवीला असंच बसायचं होतं बांधलं नाशिवल्याला. ही तुटल रे. अरे तुमच्या लहान पोरांचा
काय हव्या, तू लहानच आहेस तसा पण, लहान पोरांचा आहे, तू लहानच आहेस.
मोठा झाला.
मोठा भावाचा जमला. तुझा कधी? तुझा कधी?
आहे.
कधी?
2 वर्षानंतर.
2 वर्षानंतर. चला निघालेली आहे आपली गाडी. आता पाठीजवळ बोलवले आम्हाला. हे बघा डोक्यावर घेऊन 2 बेसवाले. आणि इकडे मारी भाई 7 नंबर, MS धोनीचा कट्टर फॅन. तो असा काय धावतस तो? बघ त्याची बस सलो की पलो झाले. ए किती वर्षापूर्वीचा आहे?
जुना तो सोना.
कितवा आहे? कितवा?
किती वर्षापूर्वीचा आहे?
5. नाही, तिसरा ना.
म्हणजे अजून तेवढाच आहेस? हे अजून तेवढाच आहेस अव्या, अजून तेवढाच आहेस?
वाढली म्हणून बुटके व्हायला लागले टी शर्ट.
आज काय पोपटी आहे?
एकदम कवळी कवळी आहे हा, तुळीच्या शिंगांची पोपटी आपली.
चला आता ढोल ताशावर येते तिथपर्यंत ना, पाठीपर्यंत, आणि तिथून आम्ही वाजवणार.
त्या आईला काय माणूस आहे.
अरे मला नाही माहिती म्हणून विचारला.
लेझिम म्हणजे ते नाशिक बाजा.
आणि इकडे हे बघा गाडीवर आलेले आहेत.
पाणी घेऊन आला, पाणी दे.
Thank you दिल्याबद्दल पाणी.
बघूया याचे ऑर्डर तुम्ही पैसे सगळे मला दे, थंडा हे बी पाणी बिणी.
मंडळ आभारी आहे.
चला आता आम्ही चाललोय चालत चालत पाटीपर्यंत. तिथपर्यंत काय आहे, लेझिम पथक आहे. तिथून पाटीपर्यंत ते वाजवणार आहेत आणि त्याच्यानंतर आम्हाला banjo वाजवत आहे. सो आम्ही तिकडे चाललोय.
आर पार ड्रम फोडलेली आहे प्रतीशने. प्रतीश ड्रम फोडलीस आज काय?
अरे पहिले
हाजमोलाची पावर दिसते आज.
दोन तरी बाकी राहिलं ना.
हा?
कामाला कामाला चाललाय.
कोण ते बघा, नीरज. नीरज कामाला चालला आणि आताच आमचा वाजून झालेला आहे.
ए नीरज, ए अर्धाच भेटतील.
परत बोल.
हिस्सा अर्धाच भेटेल त्याला.
हा बघा दमलो उन्हात, वाजून नाही दमलो पण उन्हात फिरून दमलो, घाम आलाय. आणि इकडे आहे बघा.
त्या बोल कुठल्या होत्या गाणीला?
कुठला कुठं काय माहिती, मला नाही माहिती, माझ्यापर्यंत आला नाही ना काय.
राजू गुरुजी ताबडतोब आपण या
भांड्या काय नुसतं फोन येतात व्हिडिओ काढायला घेतल्यावर.
अरे काय करणार आता ते काय माहिती.
जमलाय ना आता, काय बोल, जमलाय ते बोल ना. हो रे बाबा, काय हं?
आता काय बोलणार?
सांगायला पाहिजे ना. अरे बाबा मी युट्यूबर आहे, युट्यूबला साठी टाकण्यासाठी व्हिडिओ करायला लागतात मला, तरी कॉल येतात. काय
काय ऐकत नाही ना शेवटी, काय बोलणार?
मी बरा आहे ना त्यातलं सुखी समाधानी, एकटा जीव सदाशिव.
नाही. अरे नाही फोन
ए,
हा
वर पाहिजे का नको?
काय
वर नको, वर दिला येईल.
वर नको ना या काय. अरे माझा हे बघ न वाजवता बघ, भिजलो हा बघ.
ए परत नको कॉल नो घेऊया असलं.
अजून डिसेंबरच आहे, मे महिना बाकी आहे.
हा? काय बोलतेस?
अजून डिसेंबरच आहे, मे महिना बाकी आहे.
वरातीने हल्दी वाजू.
ए मी काय बोलते, आपण
आपल्याला
शेड बनवायला
शेड बनवायला पाहिजे डायरेक्ट.
पंखेवाली कॅप येणार आहे आपल्याला, मालक घेऊन जाणार आहे.
जाऊया.
घरी चल आता.
घाम फुटला.
अभि खूप झालाय माझ्यावर.
एवढा बिर्याणी बोलतो, बिर्याणी पण नको बोलतो.
कोण बोलला?
मी बोललो.
कधी बोललास?
ए सांग त्याला.
मी काय सांगू आता?
कधी बोललास?
अभ्या काय हे होणार आपला अवस्था बेकार. आधीच काल भावत आपण, हा त्यात आणखी काला होणार. काय वाटतं याच्यावर काय उपाय करायला लागेल आपल्याला? सनस्क्रीन लावून. हा गोरा आहे, ए हा गोरा आहे म्हणून याचा जमला हो अभ्या, तुझा कधी जमल?
अरे यांचा जमला.
ए गोरा कर मला.
हं?
त्याचा फिल्टर लाव.
तो गोरा आहे म्हणून त्याचा जमला. आपला कधी जमल?
मी गोरा नाही झालो.
आपला कधी जमल?
जमल.
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा.
आणि हे बघ, हे दोघ जण बघ.
त्यांचं माझं नाही, यांचं.
चला आता आम्ही जातोय घरी.
चल हा घरी नाश्ता आलेला आहे, नाश्ता आलेला आहे,
माझ्यावर आब्या तू
नको काय नको.
नाश्ता आलेला आहे, नाश्ता. काय आहे हा?
लापशी.
तू दोन नाही घेतलेस, तुला दोन लागतात ना प्रभास सगळीकडे.
नाही नाही, मला एकच.
नाही आता दुसरा का आला असता तर दोन घेतलेच असतेस.
दोन मला गेला ना नीरज,
हो ते पण आहेच. आणि आज हा
तो तीन पण खाईल, तो तीन पण खाईल.
नीरज पेक्षा तर पर्याय डेंजर आहे.
मग त्याच्यावरचा घे, याचा देवाचा माणूस तो परेश.
मला दोन लागतात ना, तुम्हाला एकच दिली.
हो घ्या चला, कीबोर्ड भरून घेते प्रतीश.
तुझं काम मला करायला लागतंय प्रत्येक वेळी.
अरे ड्रम फोडलीस.
कुठं ते घे.
हे बघा इकडे चालू आहे सध्या प्रोग्राम.
ए चला जा मान्यवरही बसून घ्या सुट्टी.
ओके काय काय बोलतोय?
चला ही बघा रिमोट कंट्रोल गाडी दाखव, आपोआप चालते ते बघा. फक्त चढण आल्यावर धक्का द्यायला लागतो थोडा.
नाही जरा गेअरचा प्रॉब्लेम निघलाय.
घे तिकडे बाबा, टेम्पो इकडं आहे.
ते असेच जाऊ दे.
अरे इथं आहे.
अरे गाडी इकडं आहे. अतुल गाडी आता तू चालवणार ना?
नाही, मालक आलाय, मालक आलाय.
हा मालक नाही तर बाबा आम्हाला चालत यावाला. चला आता आमचा सर्व वाजून झालेला आहे आणि इकडे देवा पॅकिंग करायला आलाय.
वाजवायला तर दिला ना, नुसतं पॅकिंग करायचं.
तेवढा तरी करतोस ना, तेच खूप आहे आमच्यासाठी, पॅकिंग करतोस ते. काय चिन्मय?
चढ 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 चढ.
जा आता.
चला ए ताशा घ्या सोबत, ताशा तिथंच राहील नाही तर. आणि हा मानकोळे गावाचा तलाव,
अशी घेतो मी. खूप घाणेरडा तलाव, खूप बेडकांचा तलाव.
बेडकच आहे हो. हा बघा बेडूक दाखवतो तुम्हाला, बघा हा बघा बेडूक दिसला, हा बेडूक. आणि आता आम्ही गाडी टाकून घेतो आणि आता आम्ही इथून थेट जाणार. आणि आता बघा लग्न जमल्यामुळे कसं आहे बघा, असं असतंय लग्न जमल्यामुळे असं असतं.
काय नाही, दम दम दाटी दम दाटी.
हा दमदाटी समजलं, हे असं असतं. म्हणून आमचा बरा आहे एकटा जीव सदाशिव.
आता खुला भेटलाय का बघ. ए मोकला झालाय का बघ मांड्याचा.
ए आब्या आब्या, आपला कसा एकटा जीव सदाशिव बरा आहे की नाही?
दम दाटी चालू झाली.
हा नाही तर हे असा मग
आपण कुठं जा, टेन्शन नाही.
हा बरोबर आहे.
काय ब्लॉग बनवायचा नाही.
नाही त्यामुळे लगेच फोन चालू, लगेच फोन चालू.
अरे वाजवताना 10 फोन व्हिडिओ काढताना ते एक एक मिनिटाचे व्हिडिओ झाले, अर्ध्या झाल्या.
प्रतीश तुझा काय, तुझा काय नाही ना?
आपण
बोल.
अरे सांगायचं
कोणते आहे नाही.
आद्यान नाही मध्यान नाही काय.
वाजवतोय भांड्या
आलं तुटी काय झालं जीपेला जमा.
चला आता गाडी टाकतोय आम्ही.
जमा झालं काय?
घेती ना टाकतो तसेच.
आम्हाला जावायला लागल.
चला रूम जवळ आलेलो आहोत.
जाणार. आणि मंगेश काका आपल्यासाठी सॉन्ग बोलणार आहेत माईक देऊन.
आणि
ए
घे घे,
एक माईक घ्या,
रूम जवळ
बोल
घ्या बोला काका.
बोल.
बोल.
जमला काय तोडी उचलले?
दमलू दमलू
ए
चला आता सामान उतरवून घेतोय सर्व.
बालम सिंगर मिळलाय, बारका बालम, बारका बालम
कोण?
हा छोटा बालम,
सिंगर, छोटा बालम.
बोल आता गाणी बोल, चल लवकर.
छोटा बालम.
एक गाणी होऊ दे, एक गाणी होऊ दे.
गाणी होते कुठला तरी.
एक गाणी बोल.
मालक जम्मा.
छोटा वाला मिल रहा मला.
ए पप्प्या.
आणि रिटायरमेंट रॅली वाजून आता घरी आलो आहे. सो उन्हात खूप दमलो, दमलो म्हणजे घाम आला जास्ती, दमाल नाही पण घाम खूप आला. सो आता घरी आलो आहे आणि आता मस्त झोप काढतो. सो चला आजचा व्लॉग इथेच एंड करतो आणि भेटू आपण आता अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.